अजित कुंद्रमा कोल्हापूर लाल पट्टी,
मॅट क्रमांक 2 वरती लाल कास्टूम परिधान केलेला
विशाल सुरसे नीली पट्टी.
छत्रपती संभाजीनगरचा पांडुरंग फडकाले पैलवान चितपटीनं विजय झालेला आहे.
माती आखाडा क्रमांक 1 वर पुढचे स्पर्धक तयार राहायचं आहे. तेजस पाटील सांगली लालपीत, पृथ्वीराज सरवत सोलापूर निळेपीत.
सुदर्शन माने भंडारा लाल कास्टूम मॅट वरती या. मोहन आंबळकर अकोला निळा कास्टूम मॅट वरती या. अरे वा.
हॅलो, आयोजकांना विनंती आहे, मॅट दोन ठोकून घ्यायची जरा. कार्यकर्ते चला, आयोजक चला, मुलांना चला जरा.
व्यवस्थापकांना विनंती असणारा मॅट क्रमांक 2 वरती यायचा आहे.
Hello hello. 30 सेकंदाची विश्रांती. मध्यंतराचा स्कोर आहे 5-0. एक जण कोचिंग करा कोचेस. चला पैलवान, रेड आणि ब्ल्यू चला लवकर. मध्यंतर 30 सेकंदाची विश्रांती संपलेली आहे. एक जण कोचिंग करा, एक एक जण. चालू कुस्तीनंतर तयार राहायचं मॅट क्रमांक 1 वरती 65 किलो करण बागडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टमध्ये या. बलभीम देवकते परभणी निळ्या कास्टमध्ये या.
बहुत बहुत शक्तिशाली भारंदाज, क्या बात है.
धन्यवाद सर्व व्यवस्थापकांचे आणि विशेष करून सर्व आमच्या सहकारी पंचमंडळींचे. सुदर्शन माने भंडारा लाल कास्टूम मॅट वरती या आणि मोहन आंबळकर अकोला निळा कास्टूम.
हॅलो, जे पैलवान बॅरिकेडला रेलून उभे राहतात, बॅरिकेड बसले लांब व्हा, बॅरिकेड पडतंय खाली, बॅरिकेडला कोणी रेलून उभं राहू नका. बाउन्सर मंडळी जरा मुलांना कंट्रोल करा.
मेडिकल ऑफिसर, मेडिकल ऑफिसर अखाड़ा क्रमांक 2 पर आइए. डॉक्टर, डॉक्टर,
मॅट क्रमांक 2 वरती, मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर बाहू गोंधळे कल्याण लाल कास्टूम आणि प्रज्वल बुंदेले अमरावती निळा कास्टूम. हो,
हो,
गोल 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 फिरवायला लागला आणि म्हणून वा.
व्हिसलकडे लक्ष ठेवा दोन्ही पैलवान. चिट्टीकड व्हिसलकड लक्ष ठेवा.
30 सेकंदाची विश्रांती. माती आखाडा क्रमांक 1 वर चालू कुस्तीचा स्कोर आहे 5-0.
आणि अवघ्या 29 सेकंदामध्ये निळा कास्टूम परिधान केलेला मोहन आंबळकर अकोला हे पैलवान या ठिकाणी विजयी झालेले आहेत. बाहू गोंधळे लाल कास्टूम मॅटवरती या आणि प्रज्वल बुंदेले अमरावती निळा कास्टूम मॅटवरती या.
या कुस्तीनंतर करण बागडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम तयार राहा. बलभीम देवकते परभणी निळ्या कास्टूम तयार राहा.
बाहू गोंधळे पहिला पुकार.
एक जण, एक जण, एक जण कोचिंग, कोचेस एक.
अखाड़ा क्रमांक 2.
Kalyan team manager, Kalyan team manager नोंद घ्या.
इस कुश्ती के पश्चात 65 किलो के पहलवान तैयार रहे. अनिकेत खेड़कर पुणे लाल पट्टी, लारिक यादव नीली पट्टी, ये पहलवान तैयार है. 65 किलो के पहलवान. अखाड़ा क्रमांक 2 मिट्टी का.
चला लवकर.
चालू कुस्तीचा गुण फलक 7-6.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर गणेश शेठे वर्धा लाल कास्टूम आणि सार्थक दानावले गडचिरोली निळा कास्टूम परिधान करून मॅट क्रमांक 2 कडे यायचा आहे.
गुण फलक 7-7. हो बाप रे बाप. 7-8 गुण फलक. एक जण कोचिंग करा, एक जण.
पत्रकार आशिषजी निंबोरे आणि त्यांचे सर्व सहकारी, आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हो,
शाबाश. शेवटचे 28 सेकंद. ओ शाबाश.
अवघ्या 30 सेकंदामध्ये मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रितेश भगत कल्याण पैलवान सेमीफायनल मध्ये प्रवेश.
बाहू गोंधळे हे पैलवान विजयी झालेले आहे.
माती आखाडा क्रमांक 1 वर चालू कुस्तीचा स्कोर आहे 8-0.
चला पैलवान करण बागडे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूमध्ये या.
एक जबरदस्त कुस्ती.
बलभीम देवकते परभणी निळ्या कास्टूमध्ये या.
गणेश शेटे, गणेश शेटे वर्धा लाल कास्टूम मॅटवरती या पैलवान आणि सार्थक दानावले निळा कास्टूम मॅटवरती या.
9-0 न चालू आहे. समोरासमोर कुस्ती.
गणेश शेटे वर्धा,
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत शिंदे सोलापूर तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
वर्धा टीम मॅनेजर नोंद घ्या. Ganesh Shete Wardha,
Kalyan team manager Pritesh Bhagat आपला I card घेऊन जायचंय.
Tejas पाटील सांगली लालपीत.
खेळाडून येते वेळेस पैलवानांना I card आणायचं आणि जाते वेळेस आपला I card घेऊन जायचंय, ओळखपत्र.
Prithviraj सर्व सोलापूर निळपीत. चला माती आखाडा क्रमांक 1.
Ganesh Shete Wardha, Wardha team manager नोंद घ्या. गणेश शेटे होय,
पृथ्वीराज सर्व सोलापूर. पैलवान फीत बांधून थांबायला सांगितलेलं होतं. चला
चल मध्ये सर.
करण बागडे छत्रपती संभाजीनगर आणि
आणि
दोन्ही पायात
बलभीम.
गणेश शेटे दुसरा पुकार आहे का?
फीता बांधायचे पैलवान, नोंद घ्या.
गणेश शेटे वर्धा टीम मॅनेजर नोंद घ्या.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय विशाल सुळ सातारा लाल कास्टूमध्ये यायचंय आणि ऋषिकेश उचळे अहिल्यानगर निळ्या कास्टूमध्ये यायचंय.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर संकेश आंबटकर नागपूर लाल कास्टूम आणि जतीन वाळेकर सोलापूर निळा कास्टूम मॅटच्या बाजूला या पैलवान, तात्काळ मॅटच्या बाजूला या.
ओ बाप रे बाप.
गणेश शेठे वर्धा दुसरा पुकार, वर्धा टीम मॅनेजर नोंद घ्या.
आणि गणेश शेटे वर्धा तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे सार्थक दानावले गडचिरोली हे पैलवांना पुढे चाल.
57 किलो रिप्याजेस योगेश रमेश माधवे अकोला लाल कास्टूमध्ये या.
माती आखाडा क्रमांक 1 वर 4-0 स्कोर न कुस्ती चालू आहे.
कैलाश डिगोळे बुलढाणा निळ्या कास्टूमध्ये या.
वर इम्रान सय्यद जालना लालपीत, तुषार माळी रायगड निळपीत तयार राहायचा आहे.
जोड निळ्या कास्टूमध्ये या. 57 किलो रिप्याजेस.
अखाड़ा क्रमांक 2
57 किलोच्या रिप्याजेस मॅट क्रमांक 1 वरती होणार आहे.
इस समाप्त कुश्ती में अजीत
पैलवान तयार राहा.
संकेश
कुंद्रमा कोल्हापुर
हॅलो
आंबटकर चाल लवकर.
ये पहलवान विजयी.
हॅलो,
फाइनल ये पहलवान फाइनल की कुश्ती में चले गए हैं।
मॅट आखाडा 2 वरती कुस्ती लावण्यासाठी मी विनंती करतो कर्जत जामखेडचे कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष ऋषिकेश दांडे महाराष्ट्र चॅम्पियन, तसेच मिठू दांडे यांना विनंती करतो की मॅट क्रमांक 2 वरती यावं.
चलो 65 किलो के पहलवान.
त्यांचं नाव काय? बाउन्स.
अच्छा अच्छा अच्छा.
चालू कुस्तीचा गुणफलक 2-2.
कर्जत जामखेडच्या कार्य एक मिनिट त्यांना घ्या.
पाहुण्या.